भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समिती.
रोल. काय सांगा तुम्ही, आज मोर्चा काढलेला आहे, कशा संदर्भात आणि काय?
आमचा जो भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीने या SAMBHAJINAGARमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य प्रमाणात या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमच्या प्रामुख्यानं मागण्या अशा आहेत की ज्या गायरान जमिनी आहेत, ज्या पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून या गोरगरीब दी दीनदलित आदिवासी दलित समाजाने अतिक्रमण करून या जमिनीवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो, परंतु शासनाने त्यांच्या या जमिनीवर एक अशा प्रकारचा घाला घातला की झोपेत दगड टाकल्यासारखं झालेलं आहे. सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली धनदांडग्या लोकांच्या घशामध्ये या जमिनी घालण्याचा हे शासन या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आणि आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की सौर ऊर्जा प्रकल्प प्रकल्प हा जो आहे हा गायरानातून हद्दपार करण्यात यावा, म्हणजे रद्द करण्यात यावा. इतरत्र हलवून ते शेतक शेतकऱ्याच्या ज्या जमिनी असतील त्या लीजवर किंवा करारावर घेऊन त्या जमिनीमध्ये तो प्रकल्प राबवावा, परंतु गायरान जमिनीवर तो प्रकल्प या ठिकाणी राबू नये, ही आमची आजची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि सातबारा गायरान जमिनीचा जो गायरान धारक कसत आहे त्या जमिनीचा सातबारा हा शासनाने लवकर लवकरात लवकर या गायरान धारकांच्या नावे करून दिला पाहिजे.
काय नाव?
मी संस्थापक अध्यक्ष प्रशांत मुनवर, भूमिहीन गायरान हक्क संघर्ष समिती.
आज आपण मोर्चा काढलेला आहे, कशा संदर्भातील काय प्रमुख मागणी आहे?
प्रथम सर्वांना नमस्कार. आमचा आजचा जो मोर्चा आहे, गेली पन्नास वर्षापासून आमचे गोरगरीब गायरान धारक गायरान जमीन कसून शेती करत आहेत आणि गेली पन्नास वर्षापासून हा लढा आहे, परंतु हा लढा लढा आम्ही तीव्र पद्धतीने चालवत असताना देखील शासन ते काय ऐकत नाही. आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की कसेल त्याची जमीन त्या प्रमाणे गायरान जे कसत आहेत त्यांच्या नावावर सातबारा हा झालाच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी की सध्या सौर ऊर्जा प्रकल्प हे शासन राबवत आहे. गोरगरिबांच्या जमिनी काढून त्या धनदांडग्यांच्या घशात कशा घालता येईल हा घाट त्यांनी घातलेला आहे. तरी या गायरानधारकांना सरकारने न्याय द्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
मोर्चाचं नियोजन कसं केलेलं आहे, कुठे कुठपर्यंत आहे?
आजचा हा आमचा मोर्चा या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार घालून यानंतर येथून आमचा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी पायी मोर्चा जाणार आहे आणि जाताना मोठ्या प्रमाणात आम्ही घोषणा देणार आहोत, थाळीनाद करणार आहोत. या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही थाळीनाद करणार आहोत.
आम्ही सर्व गायरानधारक इथं आलेले आहेत. तर आम्हाला जे सरकारची योजना आहे सारी ती आम्हाला मिळायला पाहिजेत. आम्ही ईट भट्टीला जातो, काही ऊसतोडीला जातो, तिथून दहा पाच हजार रुपये जे आणतोच ना, तर त्या इथं आल्यावर या दोन एकर जमिनीमध्ये आम्ही घालतो. कारण की दोन हजार रुपये एकर जमीन नांगरायला आहे, दोन हजार रोट्या आहे, कापूसच्या पिशा आहेत, दहा पंधरा हजार रुपये त्याच्यात घालतो. पाऊस जर आला ते सारं सडून जातं. आम्हाला विमा भरायला सुद्धा देत नाही सरकार, ते आम्ही बोगस जातो. पाऊस नाही आला तर माल जळून जातो, त्याचा विमा भेटत नाही आम्हाला. आम्हाला बी भरण्याचे हक्काने पैसे मिळायला पाहिजेत. ज्या योजना आहे सरकारच्या त्या आम्हाला मिळायला पाहिजेत. त्यांनी सातबारा दिला का नाही दिला याची आम्हाला गरज नाही, पण पूर्ण आमची जी योजना आहे सरकारी ते मिळायला पाहिजेत. सातबारा त्यांना झक मारून द्यावं लागेल हक्काने, आणि आम्हाला ज्या योजना आहे सरकारच्या या पूर्ण मिळायला पाहिजेत. आम्ही पूर्ण ते ईट भट्टीवाल्याचे कर्ज काढू काढू ह्या जमिनी करतो. आतापर्यंत सरकारने आमच्याकडे पाहिलेलं नाही. काय भानगड आहे सरकारची? हा, ही लहू भाऊराव मोरे, अव्वलगाव राहणार,
काय नाव तुमचं? तालुका?
तालुका वैजापूर.